पण या ठिकाणी कार्यक्रम पार पाडण्याची जी रीती आहे किंवा ज्याचा अधिकार आहे तो व्यासपीठ चालक असतो. म्हणून या ठिकाणी सर्वप्रथम आपणा सर्वांना संतांच्या वतीने शरणागती पत्करून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. थोडं थोडं मंडळी आलेली आहेत, कशी असोत पण सर्व ते सज्जन आणि संत मंडळी आहेत. अशा प्रकारचा दृढ संकल्प मनामध्ये धरून आपल्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करायची आहे. आता प्रथमतः हे दिवे लावलेले आहेत, सर्वजण तुम्ही पाहतात. या विषयावरती लेक्चर करण्याची काही आवश्यकता नाही, पण पुढचा कार्यक्रम आपल्याला लवकर आणखीन वेळेवरती सुरू करता आला पाहिजे याकरता आता दिवे लावण्याची वेळ आलेली आहे. सर्वप्रथम या ठिकाणी काही लोकांनी नावं लिहून घेतले घेतलेले आहेत. तर पहिला दिवा लावण्याचं काम माझं आहे, बरोबर, मी व्यासपीठ चालक असल्यामुळे. आणि नंतर मग जी नावं घेतलेली आहेत लिहून त्या नावाचे पुकारणे झाल्याच्यानंतर त्वरित त्या माणसाने इथं हजर राहून आपला दिवा लावायचा आहे. जसे आता नावं बघितली प्रत्येकाला हा मान्यतेचा काय भाग नाही, परंतु त्या माणसाचे चार माणसामध्ये त्याच्या नावाचा उच्चार झाल्यानंतर त्याला मानसिक समाधान मिळण्याची संधी आहे. आता हे लावून होते, लावून झाली ना एक एक त्यांची पूजा होईल आणि मग नावं घेतलेली आहे त्याप्रमाणे नावाची पुकारणी करा कार्यकर्त्यांनी आणि प्रत्येकाला ज्याचा तिचा अधिकार त्याच्या ठिकाणी सुपूर्द करा.
सप्ताह कमिटीची जी नावं घेतलीत त्यांनी सगळ्यांनी हजर राहायचं आहे.
लवकर लवकर हा, पुढच्या कार्यक्रमाला उशीर नको.
लवकरात लवकर, पुढल्या कार्यक्रमाला उशीर होतोय.
ज्या महिला बचत गटाचे मुख्य अध्यक्ष आहेत त्यांनी प्रत्येकाने यायचं आहे समोर. महिला बचत गटाचे अध्यक्ष अध्यक्ष नसतील तर सेक्रेटरी, खजिनदार कोणी एक एक प्रत्येक बचत गटाचे एक एक व्यक्तीने यायचं पुढे.
बचत गटातले जे आपले कार्यकर्ते असतील, अध्यक्ष किंवा अध्यक्ष नसतील तर सरचिटणीस कोण असतील त्यांनी एकाने यायचं आहे, ग्रुपमधल्या एकाने यायचं आहे. नेहा पिंगळे, नेहा पिंगळे यायचं आहे. सहदेव अमृतकर, एकनाथ बागुल, सहदेव कापशे, रमेश भगत, रोहन बालेकर, विशाल शिंदे, गणेश शिंदे, अमर मामलुसकर,
दिव्याजवळ गर्दी करू नका. आपला दिवा लावून झाल्याच्यानंतर प्रत्येक आपल्या ठिकाणी जाऊन बसा.
सुनील राजुले, सुयोग मस्कर, योगेंद्र राजुले, तेजस सानप, राहुल शिंदे, महेंद्र अमृतकर, शिवकांत भालेकर, गणपत भालेकर, प्रतीक शिंदे, सचिन सानप, तुकाराम सानप, अशोक लाने, संजय राजुले, रमेश सानप, राजेंद्र अमृतकर, सुशील शिंदे यांनी यायचं आहे.
महिला मंडळींनी दिवे सांभाळा.
किशोर पोटपडे, मंगेश मामलुसकर, सुभाष राजुले, एकनाथ बागुल, संतोष त्रिंबक शिंदे, सर्व वारकरी, रवी मरवडे महाराज यांनी पण घ्यायचं.
चालेल. त्यांनी अगोदरच चूल पेटवले. या भागातील प्रसिद्ध गवई वारकरी हरिभक्तपरायण रवी महाराज मरवडे यांनी आपला दिवा लावावा. तुमच्या नावाची पुकारणी झालेली आहे.
आलेच नाही वाटतं, गेले घरी.
शांतता जेवढी राहील ना तेवढी कार्यक्रमाला शोभा येईल. हळूहळू चाला, कोणी कोणाशी न बोला.
प्रवीण शिंदे, प्रवीण शिंदे आबा,
आपल्या सर्वांचे सुपरिचित जी मंडळी असतील त्याने त्यांच्या नावाची पुकारणी राज सा ह्याने साविकांनी करावी आणि त्यांना बोलावून घेऊन त्यांचा या दिव्याच्या मार्फत सन्मान करावा अशी संतांची इच्छा असेल.
ज्यांचे कमिटीचे नाव मंगेश मापुसकर.
पुढचा एक, त्या पुढचा एक, पुढे काय?
साधू संत पूजा करणारे आतमध्ये आहेत, तर तुम्ही पूजा करू शकता इथे. असं काही कोणाच्या नावावर केला कार्यक्रम, फक्त दिवे लावणं, कार्यक्रम पार पाडून घेण्याचं व्यासपीठ तयार करा.
अरे मला सानप राहिले काय?
पूजा करून घ्या. सगळे दिवे लावून झाले असतील, सगळे दिवे प्रज्वलित झाले असतील तर आता या दिव्यांची पूजा करण्याकरता अरे तुमच्या नावाची पुकारणी झाली. हां, सगळे दिवे प्रज्वलित झालेले आहेत. सगळे मान मानकरी, शेजारी पाजारी, बाहेरगावचे पाहुणे मंडळी या सर्वांना इथे बोलवलेले, त्याप्रमाणे त्यांनी आपापली ड्युटी बजावलेली आहे. आता या दिव्यांची पूजा होते. या ठिकाणी हरिभक्त पारायण कुठे गेले ते? विठोबा. या दिव्यांची पूजा हरिभक्त पारायण विठोबा साक्षात पूजा करा. या इथे पूजेचं साहित्य आहे. तहान लागली. पाणी पाणी नको नको. तर आपण घरी जशी देवाची पूजा करतो ना तशी दिव्याची पूजा करायची. देव आणि दीप याच्यातला फारसा काही फरक नाही. आता हरिभक्त परायण विठोबा डोकरे नाही का, आता पूजा करतायत, सर्वांनी लक्ष द्या, सावधान. आपण सर्वजण शांत बसण्यामध्ये या कार्यक्रमाचे मजा आणि आनंद तुम्हाला मिळणार आहे. हरि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. दीपज्योती नमस्तुते. सर्वोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि, धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि. नैवेद्य कथा का आणले का बाळानो? घाट वाजवा म्हणजे लोकांना कळेल पूजा झाली म्हणून. हुशार माणूस आहे, तसं काय पद्धत. हात पुसा. काय काय लोकांना द्या. हे पहा मंडळी, आज या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाचा सातवा दिवस आहे आणि या सातव्या दिवशी दीप प्रज्वलन करून दीपोत्सव साजरा करण्याची पद्धती वारकरी संप्रदाय आहे. इकडे आहे तिकडे असं म्हणण्याचा काय अर्थ नाही, सगळे वारकरी एकच आहेत. तेव्हा आता या ठिकाणी भाषणबाजी न करता हे ज्ञानेश्वर महाराजांनी या दीपावरती काही ओव्या ग्रंथामध्ये ज्ञानेश्वरमध्ये आहेत, त्या ओव्या आम्ही कागदावरती लिहून घेतलेल्या आहेत, त्याची प्रत काढून या ठिकाणी वाटली जात आहेत. आणि याच्यातली एक एक ओवी ज्यांना मी सांगेन त्यांनी ती ओवी म्हणायची आणि आपणा सर्वांच्याकडून म्हणून घ्यायची. सांगायचं आपण नाही म्हटलं तर आपण म्हणू. गेल्या वर्षी पण सांगितलं होतं रविबुवांना, पण त्यांनी म्हटलं नाही, म्हणाले तुमचं चालू दे.
गेल्या वर्षी रविवार सांगितलं होतं एक ओळी म्हणा, तर त्यांनी नाकबूल केलं. आता पुढे सर्वांच्या अग्रेसर पुढे पाहेत, त्यांनी एक ओवी म्हणावी अशी त्यांना <laughs> श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी या ज्योतीवरती ओव्या लिहिल्या आहेत. त्या ओव्या एकंदर अकरा आहेत, बारा आहेत आणि त्या ओव्या आपणा सर्वांच्या मुखातून म्हणून घेणार आहोत आम्ही. एक ओवी मी म्हणेन आणि दोन नंबरला हरिभक्त परायण रवी महाराज म्हणतील. आणि कारण ज्ञानेश्वर महाराजांच्या मुखातून आलेली अक्षरं ही उद्धारक आहेत आणि त्यांनी उच्चारलेली अक्षरं ज्यावेळी आपल्यासारखी सामान्य माणसं संसदेतले उच्चारतील त्यांचा उद्धार हा निश्चित ठरलेला आहे. म्हणून गप्प राहू नका. सुरुवात करूया पुढच्या क्रमाला, उशीर नको. दिवाळी दसरा तोची आम्हा सण सखे हरिजन भेटतील, अमुप जुळल्या सुखाच्या राशी पार त्या भाग्याशी नाही आता, असा हा वेळ आहे, अशी ही अमृताची वेळ आहे. सर्वांनी मुलं लहान सोडून बालकं ती सोडून सर्व मुलांनी आ बोलू नका, शांतता राखा. शांतता राखणं हा परमेश्वर जाण्याचा धोपट मार्ग आहे, म्हणून शांती धरा, उतराल पहिलं तिला. ठीक आहे म्हणा. जैशी दीपकलिका धाकुटे,
जैसी दीपकळिका दाकोटी,
बहु तेजाते प्रगटे,
बहु तेजाते प्रगटे,
तैशी सद्बुद्धी थे कुटी,
तैसी सद्बुद्धी ते कुठे म्हणू नये.
म्हणू नये. ए रवी मी तरी मूर्खो,
ये रवी मी तरी मूर्खो,
जरी जाहलो अविवेको,
जरी झालो अविवेको,
तरी संत कृपा दीपकू
तरी संत कृपा दीपको
सोजवळू असे.
सोजवळो असे.
हरिभक्त पारायण रवी महाराज.
पतंगा दीपी अलिंगन,
पतंगा दीपे आलिंगन,
ते ते त्यासी अच्युत मरण,
तेथे त्यासे अचूक मरण, तैसे विषयाचरण.
तैसे विषया चरण.
आत्मघाता. का घरीची उजेडू करावा,
का घरीची उजेडू करावा,
पारखिया अंधारू पाडावा,
पारखिया अंधारू पाडावा.
हे नेणेची गा पांडवा,
हे नेणेची गा पांडवा,
दीपू जय का स्नेह सूत वन्ही,
का स्नेह सुत वन्ही, मेळो एके स्थानी, धरी दो जनी, दीपू होय.
मेळो एके स्थानी, धरी दो जनी, दीपू होय,
म्हणून सद्भाव जोडवात,
म्हणून सद्भाव जोडवात,
बाहेर दिसती फाकत, ते स्फटिक गृहेचे डोलता, दीप जैसे
उदक होऊनी उदके, रसो जैसा अवलोके,
दीपपणे दीपकी
तेज जैसे,
दीपाचे कोढी जैसे,
दीपाच्या कोडी जैसे,
एकची तेज सारिखे,
एकची तेज सारिखे,
तैसा जो असे,
तैसा जो असे,
सर्वदा ईशो.
पै दीपाची आजवळे,
पै दीपाची आजवळे,
का चंद्रबळ जे उजळे,
का चंद्रबळ जे उजळे,
हे काय बोलू अंशुमाळी,
हे काय बोलू अंशुमाळी, प्रकाशी जे,
प्रकाशी जे, पै एक दीपू लावी सायासे,
पै एक दीपू लावी सायासे,
आणि तेथे लाख जैसे,
आणि तेथे लाख जैसे,
तरी तो प्रकाशे,
तरी तो प्रकाशे, वंचिले गा.
वंचिले गा,
मी अविवेकाची काजळी,
हे अविवेकाची काजळी,
वेडोनी विवेक दीप उजळी,
वेडोनी ज्ञान दीप उजळे,
तै योगिया पाहे दिवाळी,
ते योगिया पाहे दिवाळी,
निरंतर
निरंतर दीपे दीपे लाविला,
दीपे दीप लाविला,
तैसा परसंगू तो झाला,
तैसा परिशंडू झाला,
द्वैतन मोडिता केला,
द्वैतन मोडिता केला,
आपण पे पार्थू,
आपण पे पार्थो.
आ विवेकाची काजळी,
हा विवेकाची
वेडोनी ज्ञानदीप उजळी
वेडोनी ज्ञानदीप उजळी
तै योगिया पाहे दिवाळी
तै योगिया पाहे दिवाळी निरंतर.
निरंतर हीच वय उंच म्हणा. हा अविवेकाची
हा विवेकाची काजळी
हा विवेकाची काजळी
वेडोनी ज्ञानदीप उजळी
वेडोनी ज्ञानदीप उजळी
तै योगिया पाहे दिवाळी निरंतर.
पुंडलिक
कवरदारी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम.
श्री आता विश्वात
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोने मज द्यावे पसायदान हे जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रते वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पावो जो जे वांछिल तो ते लाभो प्राणिजात वर्षत सकळ मंगळे ईश्वर निष्ठांचे मांदियाळे अनवरत भूमंडळे भेटतो
तया भूता चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव
बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन
ते सर्वाही सदा सज्जन सोयरे भूतो
किंबहुना सर्व सुखी पूर्ण होने लोकी भजितो आदि पुरुषी अखंडिता आणि ग्रंथोपजीविये विशेष लोकिये कृष्णा कृष्ण विजयी भोवावे येत म्हणे श्री विश्वेश्वरा भो हा होईल दान पसावो येणे वरे श्री ज्ञानदेवो सुखिया झाला येणे वरे श्री ज्ञानदेवो सुखिया झाला येणे बरे श्री ज्ञानदेवो सुखिया
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, श्री देव सापया भगवान की, पार्वती पते हर हर महादेव.
कवरदा हरी विठ्ठल तुकाराम भगवान की जय, भगवान की जय, की जय, महाराज की जय, की जय, पते हर हर महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती
शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, शिव हर हर
महादेव.
हर हर. फोटो काढताना प्रत्येक आपल्या साड्या सांभाळा.